मदत आणि उपकार ह्या दोन गोष्टीचा अर्थ सांगतो मित्रांनो. एखाद्याने आपल्याला केलेली मदत, या मदतीची आपल्याला परतफेड करता आली पाहिजे आणि एखाद्याने केलेले आपल्याला उपकार, त्या उपकाराची कधी फेड तर करता येत नाही, परंतु आयुष्यभर त्या उपकाराची जाणीव धरली पाहिजे. तेव्हाच कुणाला मदत करा किंवा कोणाची मदत उपकार स्वीकार करा. आजच्या स्वार्थी युगात काय झालं मित्रांनो, आपण एखाद्यावर उपकार करतो, उपकार म्हणजे न होणारी गोष्ट करतो आणि तो समोरचा व्यक्ती जर त्या उपकाराची जाणीव तर सोडा, पण त्या उपकाराला मदतसुद्धा समजत नसेल तर तो तुमचा पूर्णपणे लॉस आहे, त्यात तुमचं नुकसान आहे. आणि एखाद्याचा स्वभाव असतो, एखाद्याने आपल्यावर मदत जरी केली तरी आपण त्याचे उपकार समजतो आणि आयुष्यभर त्याचे ऋण फेडत असतो. म्हणून वेळीच कोणावर उपकार करायचे, कोणाला मदत करायची आणि कोणाच्या मदतीचा उपकाराचा स्वीकार करायचा हे वेळीच ठरवा. वेळ निघून गेल्यावर याचा काहीच उपयोग होत नाही मित्रांनो. माणसाला संकटे आल्यावरच मदतीची गरज पडते आणि संकटे असतात तरी किती हो, 4 दिवसाची. ती तुमची परीक्षा पाहण्यासाठी येतात, तुम्ही त्याचा सामना करा, तेही निघून जातात. परंतु एखादा मित्र जिवलग संकटात असेल तर त्याच्या मदतीचे हाकेची वाट बघू नका आणि ज्याने तुम्हाला गोत्यात आणलं त्याला मात्र नक्की लक्षात ठेवा. जय जवान, जय किसान.